बीडमध्ये एका प्रेम प्रकरणातून होमगार्ड महिलेचा खून झाल्याची घटना समोर आली आहे अयोध्या राहुल व्हरकटे वय सव्वीस राणार लुखामसला तालुका गेवराई असे या होमगार्ड महिलेचे नाव आहे समोर आलेल्या माहितीनुसार बीड शहरातील अंबिका चौकात राहणारी अयोध्या राहुल व्हरकटे वय सव्वीस रानार लुखामसला तालुका गेवराई या होमगार्ड महिलेचा प्रेमसंबंधाच्या वादातून खून झाला आहे मृत अयोध्या आणि तिची मैत्रीण फडताडे यांच्यातील प्रियकरावरून झालेल्या वादातून ही घटना घडली गुरुवारी सकाळी अयोध्याचा मृतदेह शहरापासून पाच किलोमीटर अंतरावरील झाडीत असलेल्या नाल्यात आढळून आला चार वर्षापूर्वी पतीच्या अपघाती मृत्यूनंतर अयोध्या आपल्या तीन वर्षांच्या मुलीसह शास्त्री राहत होती ती नुकतीच होमगार्ड मध्ये भरती झाली होती आणि पोलीस भरतीची तयारी करत होती दरम्यान तिच्या मैत्रिणीचा राठोड नावाच्या योगासोबत प्रेमसंबंध होते मात्र काही दिवसापूर्वी अयोध्या आणि राठोड यांच्यातील जवळीक वाढल्यामुळे मैत्रीण फडताळे तिला संताप आला तिने अयोध्याला दोन दिवसापूर्वी घरी बोलावले आणि आपल्या मुलाच्या मदतीने गळात दाबून तिचा खून केला पुढे मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी अयोध्येचा मृतदेह एका खोक्यात ठेवून स्कूटीद्वारे नाल्यात फेकण्यात आला सकाळी मृतदेह आढळून आल्यानंतर पोलिसांनी चौकशी सुरू करत मृत महिलेच्या मैत्रिणीसह चौघांना अटक केली आहे